आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 145 रुपये, 50 रुपये, 151 रुपये, 52 रुपये, 153 रुपये, 54 रुपये, 155 रुपये, 155 रुपये, 140 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 156 रुपये, 57 रुपये, 58 रुपये, 160 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 165 रुपये, डबल बी, 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 140 रुपये, 141 रुपये एपी, 150 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 165 रुपये, 66 रुपये, 67 रुपये, 168 रुपये, 69 रुपये, 170 रुपये, डबल बी, 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 141 रुपये, 141 रुपये, फिर बोले आपको 141 रुपये, 141 रुपये, के आणि एफ. 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 150 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 155 रुपये, 56 रुपये, 57 रुपये, 160 रुपये, डबल बी, 110 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 131 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 134 रुपये, 140 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 165 रुपये, 66 रुपये, 67 रुपये, 170 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 175 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 135 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 142 रुपये, 43 रुपये, 145 रुपये. बोलायचं कोणाला? आप बोलले का तुला? बाबा तुला 146 रुपये.
त्याच्यावरती सगळे शिव्या घालतात.
व्हिडिओ बाजूला घ्या. कोणी
निरगुडे. 151.
40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 155 रुपये, 56 रुपये, 57 रुपये, 58 रुपये, 160 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 67 रुपये, 168 रुपये, 168 रुपये, 169 रुपये. डबल बी. ते बोलतो ते मोठी साईज मीडियम काढायची. हे मीडियम त्यातलं काय मीडियम ते इकडे घ्यायचे. 90 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 15 रुपये, 120 रुपये, 21 रुपये, 22 रुपये. शेट बोलले का आपको देखो. 125 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 130 रुपये सही आहे. 105 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 115 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 130 रुपये, 130 रुपये यार. आता थोडंसं 130 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 160 रुपये डबल बी. 130 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 145 रुपये, 46 रुपये, 150 रुपये, 51 रुपये, 151 रुपये, 152 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 155 रुपये, 56 रुपये, 57 रुपये, 158 रुपये डबल बी. थोडा साईडला 150 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 165 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 171 रुपये, 72 रुपये, 173 रुपये, 74 रुपये. बाबा तुला तुला का नाही अजून बोल घे ना. 174 रुपये डबल बी. 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 145 रुपये, 46 रुपये, 147 रुपये, 150 रुपये येते.